नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. दीक्षाभूमीच्या अंडरग्राऊंड पार्किंगचं काम चालू होतं आणि अनुयायी भडकले होते, त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. अनेक दिवसापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून हा राग व्यक्त होत होता आणि समाज दीक्षाभूमीच्या ठिकाणी एकत्र आला आणि त्यांच्या भावनांचा उद्रेक झाला. याचा अर्थ असा नाही की आम्ही आतंकवादी आहोत, आम्ही गुन्हेगारी लोक आहोत. हे सर्व अनुयायी सामाजिक कार्यकर्ते आहेत. ह्या आंदोलनाच्या पाठी कुठलाही नेता नव्हता, पक्ष नव्हतं, काही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, फक्त समाजाचं ते आंदोलन होतं. आणि आज तिथल्या स्थानिक पोलिसांनी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, दंगलीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. या सर्वांचा आम्ही जाहीर निषेध करतो. लवकरात लवकर सरकारने याची दखल घ्यावी, सर्व गुन्हे लवकरात लवकर तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा ह्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये भीम आर्मीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन केलं जाईल. याची नोंद सरकारने घेतली पाहिजे. जय भीम.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.